नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आरोही फूड्स monginis केक शॉपचे आमदार विलास बापू भुमरे यांच्या हस्ते उद्घाटन. छत्रपती संभाजीनगर, शॉप नंबर चार, श्रीनी प्लाझा, दुर्गा रोड, डी मार्ट जवळ, मयूरबन कॉलनी येथे आरोही फूड monginis केक शॉपचे उद्घाटन आमदार विलासबापू भुमरे यांच्या हस्ते झाले. विलासबापू भुमरे यांनी शुभेच्छा देताना सांगितले की मराठी तरुणाने उद्योगधंद्यात उतरलेच पाहिजे आणि सर्व चांगल्या गोष्टीची सुरुवात ही एका चांगल्या उत्सवाने होते. नवरात्रोत्सवात या शॉपचे उद्घाटन, त्यामुळे माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, असेही विलासबापू म्हणाले. विविध प्रकारचे स्वादिष्ट शुद्ध शाकाहारी केक मिळण्याचे खास वैशिष्ट्य मोनगिनीज आहे, असे संचालक योगेश भारती यांनी सांगितले. आमचे फॅशन केक्स हे फक्त आमचा व्यवसाय नाही, तर ते आमचे पॅशन आहे. आमचे गेटॉक्स, पेस्टॉयर्स, कप केक्स, स्विस रोल आणि सेवरीज हे सर्व आमच्या मित्र आणि कुटुंबासाठी बनलेल्या प्रेमाने, काळजीने आणि आपुलकीने बेक केले जातात आणि तयार केले जातात. आमच्यासाठी बाजारात येणारे केक आणि पेस्ट्री ही केवळ आमची उत्पादन श्रेणी नाही, तर आमच्या ग्राहकांच्या घरी आम्हाला आवडणारी गोष्ट आणण्याचा आमचा मार्ग आहे, असेही संचालक म्हणाले. उद्घाटनाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावत या शॉपसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच मित्रपरिवार, नातेवाईक यांनीही यावेळी उपस्थिती होती. आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत योगेश भारतीय गणेशपुरी, रामजीवन भारती यांनी केले. तसेच आमच्या केक शॉपला एकदा अवश्य भेट द्या, असेही ते म्हणाले.
ऑनलाईन ऑर्डर जर बघितलं तर डायरेक्ट त्याच्या ऑर्डरला जाईल. आणि काय होतं, कंपनी ऑर्डर जर दिलं त्या याच्यासाठी.
शुभेच्छा साहेब, काय शुभेच्छा द्याल तुमचं उद्घाटन झालं?
आज या नवरात्राच्या शुभमुहूर्तावरती भारती परिवारांनी या ठिकाणी आरोही मोनिजींचं या ठिकाणी भव्य दिव्य शोरूम, भव्य शॉप आपल्या छत्रपती संभाजीनगरकरांसाठी या ठिकाणी आज उघडलं. मी खरं तर नवरात्र उत्सवानिमित्त त्यांना शुभेच्छा देईल आणि या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये मोनिजींची एक चांगली शाखा या ठिकाणी उभारली. या धंद्यामध्ये त्यांना यश प्राप्त हो, त्यांची भरभराटी हो, अशा अनेक त्यांच्या शाखा हो, हीच आई तुळजाभवानीची प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
संदीप.
व्हेजिटेरियन केक भेटेल. जे बाकीचे प्रोडक्ट आहेत ते पण पूर्णपणे व्हेज केक्स आहे, व्हेज प्रोडक्ट्स आहे. नॉन व्हेज किंवा अंडे वगैरे असं याच्यात कुठलाही अ, उपयोग होत नाही. आणि ही शॉप महाराष्ट्रामध्ये वन सिक्स्टी सेवन नंबरला येते आमची शॉप आणि आपल्या सिटीमध्ये या शॉपचा नंबर येते फोर्टी सेवन फोर्टी सेवन नंबरच्या आपल्या सिटीमध्ये ही शॉप आहे. आणि monginisचं हेच वैशिष्ट्य आहे की आपल्याला क्वालिटी भेटते आणि पूर्णपणे व्हेज भेटते आणि कस्टमर बेस जो तयार झाला तो याच्यामुळेच तयार झालेला आहे.
तुम्ही ग्राहकांना या निमित्ताने काय आवाहन करणार?
ग्राहकांना हेच आहे की जर तुम्हाला क्वालिटी केक्स लागत असेल, एक प्रोडक्टचे प्रोडक्टवरती तुमचा म्हणजे ब्रँडवरती तुमचा भरोसा आहे, त्या प- प्रकारचे तुम्हाला प्रोडक्ट लागत असेल, एक व्हेज व्हेज केक असण्याची, व्हेज प्रोडक्ट असण्याची तुम्हाला जर गॅरंटी लागत असेल तर तुम्ही monginis शॉप व्हिजिट करा.
या या व्यतिरिक्त अजून काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे डेअरी आयटम, खारे वगैरे डेअरी आयटममधले जे येतात, खारे, टोस्ट, पाव, बन्स, पिझ्झा, पिझ्झाचे जे बेस येतात ते भेटतात, केक्स भेटतात, पेस्ट्री भेटतात. त्याचबरोबर आपल्याकडे पफ्स वगैरे हे सर्व अवेलेबल आहे.
रेट वगैरे कसे राहतील आपल्याकडे?
रेट आता नवीन जो जी एस टीमध्ये त्यांचे जे अठरा आधी अठरा टक्के होते, तर आता नवीन याच्यानुसार पाच टक्के झालेले. सो प्रत्येक केक मागं पन्नास साठ रुपये रेट कमी झालेला आहे आणि जो नवीन रेट आहे तो आपल्याला दोनशे सत्तर पासून ते कस्टम केकपर्यंत हजार रुपयेपर्यंत भेटतो.
या व्यवसायात येण्याची आपल्याला प्रेरणा कशी मिळाली?
प्रेरणा म्हणजे मला काहीतरी असं चालू करायचं होतं जे व्हेज असेल. आमच्या फॅमिलीमध्ये सर्व आधीपासून व्हेजिटेरियन आहे. माझी आई वडील बाबा वगैरे सगळे व्हेजिटेरियन आहे. सो असा काहीतरी व्यवसाय करायचा होता की तो व्हेज राहील आणि जो लोकांना ऑलरेडी पोहोचलेला व्यवसाय, असा एक व्यवसाय करायचा होता, त्यामुळे मी निवडले मॉन्जिनीसचा.
तरुण पिढीला काय संदेश द्यायचा याच्यामध्ये?
तरुण पिढीला हेच सांगेल की जे फ्रँचायझी फ्रँचायझी बेस्ड व्यवसाय आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित निवडले तर खूप जास्त स्कोप आहे. जसं मॉन्जिनीसचा ब्रँड झाला, याचा स्कोप बघितल्याच नंतरच मी डिसिजन घेतलं होतं की मला शॉप टाकायचं आहे.
ते कुठल्या कुठल्या प्रकारचे आपल्याकडे?
केकमध्ये आपल्याकडे जवळपास साठ ते सत्तर फ्लेवर आहे. गुलकंदपासून चॉकलेट, चॉकलेटमध्ये सात आठ फ्लेवर येतात. गुलकंद येतो, क्रीममध्ये गुलकंद येतो, रसमलाई येतो, डबल रेनबो वगैरे केक येतात. म्हणजे जो फ्लेवर आपण इमॅजिन करू शकतो की आपल्याला माहिती तो सगळे फ्लेवर मॉन्जिनीसमध्ये भेटून जातात.
आपल्याकडे काही होम डिलिव्हरीची काही सुविधा आहे का उपलब्ध?
हो, होम डिलिव्हरीची सुविधा आहे. मॉन्जिनीस थ्रू आपण वेबसाईट थ्रू पण करू शकता किंवा शॉपच्या नंबरवरतून तुम्हाला गुगल मॅपवरतून पण मिळून जाईल. आपल्या आरोही फूड्स म्हणून आहे दर्गा रोडवरती, किंवा डायरेक्ट तुम्ही मॉन्जिनीसच्या वेबसाईटवरती गेले तिथून पण तुम्हाला होम डिलिव्हरी होऊन जाईल.
स्पेशल केकचं काय कसं आहे? फोटो वगैरे
स्पेशल फोटो केक वगैरे आपल्याकडे स्टार्ट होतात सहाशेपासून सर, एक के जीपासून स्टार्ट होतात स्पेशल केक.
इथला ॲड्रेस आणि नंबर सांगा.
सर आपले शॉपचं नाव आरोही फूड्स मॉन्जिनीस आहे आणि डीमार्टवरून दर्गा रोड डीमार्ट आणि पोद्दार स्कूलच्या सेंटरला आपले ते चाणक्यपुरीच्या समोर.
Contact number.
माझा contact number nine one four six six zero four six one zero.
उद्घाटन झालं. या उद्घाटनाच्या निमित्ताने मी माजी सैनिक सुदाम साळुंके हा जिल्हा अध्यक्ष आहे आणि मलाही त्यांनी निमंत्रित केलं होतं आणि ह्या परिवाराशी मी जवळजवळ दहा वर्षापासून जुटलेलो आहे आणि जुटलेलं असताना मला त्यांच्यापासून एक शिकायला मिळालं. हे पूर्ण कुटुंब शाकाहारी आहे आणि आताच योगेशना सांगितलं त्याप्रमाणे त्यांचं जे जनतेलाही आव्हान करण्यात येतं की शाकाहारी जीवन हे अतिशय सुंदर आणि चांगलं असतं. त्यांना मी हीच शुभेच्छा देतो की यापुढील त्याचा उद्योग अतिशय प्रगतीपथावर जावो आणि युवांना त्यांनी प्रेरणा द्यावं हीच मी विनंती करतो आणि त्यांना परत शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
नमस्कार, मी गणेश सुखदेवपुरी. नवीन हा जो आरोही फूड्स या नावाने आम्ही मॉन्जिनीसची एक शाखा ओपन केली. या शाखेमध्ये आम्ही तुम्हाला सर्व प्रकारचे केक्स वगैरे अवेलेबल करून देऊ. तुम्ही जशी म्हणाल, तुम्हाला जशी डिझाईन वाटेल तशी तुम्ही डिझाईन आमच्याकडे ऑर्डर करून घेऊन जाऊ शकता. आणि यामध्ये तुमची जशी डिझाईन आहे, तुम्ही जो फोटो पाठवाल त्या हिशोबानुसार आम्ही तुम्हाला दुसऱ्या दिवशी केक बनवून मिळ अवेलेबल होऊन जाईल.
ग्राहकाला तुम्ही काय आवाहन करणार आजच्या निमित्ताने?
आजच्या निमित्ताने की प्रोडक्ट हे ना खूप चांगले आहेत, प्लस व्हेजिटेरियन असल्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे याचा लाभ घेऊ शकता.
दिसतच नाही.